करियर आणि भविष्याची चिंता मनाला अस्वस्थ करते. पुढे काय होईल, आपलं कसं होईल, हे प्रश्न अनेकांच्या रात्रीची झोप उडवतात. अशा वेळी दत्ततत्वांचा आधार घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या चिंतनाला सुरुवात करूया. दत्तगुरूच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात. करिअरच्या स्पर्धेत आपण अनेकदा स्वतःलाच विसरतो. ध्येयाच्या मागे धावताना मन थकते, पुढे काय हा प्रश्न सतत डोक्यात घोळत राहतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याने ही संपूर्ण सृष्टी निर्माण केली तो तुम्हाला एकटं आणि असहाय्य सोडेल का? दत्ततत्व म्हणजे फक्त मूर्तिपूजा नाही, तो आहे एक अढळ विश्वास. जेव्हा सगळे रस्ते बंद वाटतात, तेव्हा गुरुच्या बोटाला घट्ट धरून ठेवा. श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती आपल्याला हेच शिकवतात, परिस्थिती कितीही कठीण असली, ईश्वरी शक्ती नेहमी आपल्या पाठीशी उभी असते. भविष्याची भीती सोडा. तुमच्या कर्माचा आणि कष्टाचा हिशोब ठेवणारा तो दिगंबर सदैव जागृत आहे. प्रसन्न राहा, तो सोबत आहे. फक्त चिंता करून प्रश्न सुटत नाहीत, उलट बुद्धी अधिक गोंधळते. दत्त महाराज हे त्रिमूर्ती स्वरूप आहे: निर्मिती, संवर्धन आणि विलय. जर करिअरमध्ये अडथळे येत असतील तर समजा जुन्या सवयीचा विलय करण्याची वेळ आली आहे. नवीन कौशल्य शिका, नवीन विचार स्वीकारा. हा दत्ततत्वातील बालक भाव आहे. सतत शिकत राहणे हीच खरी गुरुसेवा आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला पूर्णपणे प्रयत्नात झोकून देता, तेव्हा दत्तगुरू अदृश्य शक्ती बनून तुम्हाला योग्य संधीकडे खेचून नेतात. घाबरू नका, तुम्ही एकटे नाही. कधीकधी खूप मेहनत करूनही फळ लगेच मिळत नाही आणि मन खचते. पण लक्षात ठेवा, दत्तगुरूच्या दरबारात उशीर असतो, अंधीर नाही. झाडाला फळ येण्यासाठी ऋतूची वाट पाहावी लागते, तसंच करिअरमध्ये संयम खूप महत्त्वाचा आहे. औदुंबर वृक्षासारखे शांत आणि स्थिर राहा. बाहेरील वादळाने डगमगू नका. तुमची श्रद्धा जितकी घट्ट, तितकीच तुमची प्रगती शाश्वत आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा. तो मनातील नकारात्मकता दूर करतो आणि योग्य निर्णय घेण्याची शक्ती देतो. दत्तगुरूंनी 24 गुरु केले यांचा अर्थ काय? प्रत्येक संकटात, प्रत्येक व्यक्तीत आणि निसर्गाच्या प्रत्येक रूपात एक शिकवण दडलेली आहे. अपयश आले तर खचू नका. मुंगीकडून चिकाटी शिका, समुद्राकडून अथांगता. जेव्हा तुम्ही एक जगाकडे एक विद्यार्थी म्हणून पाहता, तेव्हा चिंता आपोआप पळून जाते. दत्ततत्व आपल्याला लवचिक बनायला शिकवते. परिस्थितीनुसार बदला, पण ध्येय विसरू नका. नशीब सर्व काही देत नाही, कर्म महत्त्वाचे आहेत. दत्त संप्रदाय कर्माला सर्वोच्च स्थान देतो.
तुमच्या करिअरचे शिल्पकार तुम्हीच आहात, पण त्या शिल्पाला धार देण्याचे काम दत्तगुरू करतात. प्रामाणिक मेहनत हीच खरी गुरुपूजा आहे. फळांची चिंता सोडा, प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करा. मला जमणार नाही, माझं कसं होईल, हे विचार मानसिक विष आहे. दत्ततत्व हे प्रकाशाचे प्रतीक आहे. जसं सूर्य उगवल्यावर अंधार टिकत नाही, तसं दत्तनामाच्या स्मरणाने भीती टिकत नाही. रोज सकाळी म्हणा, मी समर्थ आहे, कारण माझे गुरु समर्थ आहेत. एकलव्याने जसा द्रोणाचार्याचा साक्षी ठेवून विद्या मिळवली, तसंच तुम्ही दत्तगुरूंना साक्षी ठेवून तुमचं करिअर घडवा. कामात तल्लीन व्हा, तिथेच दत्तस्वरूप आहे. दररोज फक्त 10 मिनिटे शांत बसा, दत्तात्रयांचे ध्यान करा. तीन तोंडे, भूत, वर्तमान आणि भविष्य, ज्याच्यावर तिन्ही काळाची सत्ता आहे, तो तुमचा रक्षक आहे. मग भविष्याची चिंता कशाला? दत्तगुरू सिद्धी देतात, पण आधी भक्ताला पात्र बनवतात. कष्ट, अभ्यास आणि सातत्य हीच खरी साधना. गुरु मार्ग दाखवतात, पण चालायचं तुम्हालाच आहे. पैसा आणि पद महत्त्वाचे आहे, पण समाधान त्याहून मोठं आहे. अपेक्षेच्या ओझ्यातून मुक्त व्हा, आनंदाने काम करा. जेव्हा तुम्ही तृप्त असता, तेव्हा ब्रह्मांड तुमच्या काम करू लागतं. आजपासून एक संकल्प करा, मी चिंता करणार नाही, मी प्रयत्न करेल. तुमच्या पाठीशी साक्षात दत्तगुरू उभे आहेत, मग हार मानण्याचा प्रश्नच नाही. विश्वासाने पाऊल टाका, यशाचा सूर्य नक्की उगवेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.